बनावट लग्न लावून आर्थिक फसवणूक करणारी टोळी आळंदी पोलिसांनी केली जेरबंद. लग्नासाठी मुली मिळत नसल्यानं लग्न जमवून देणाऱ्या एजंटचा सुळसुळाट झालाय. त्यातूनच तरुणांच्या फसवणुकीच्या घटनाही घडतायत. तरुणांच्या लग्नाची मोठी सामाजिक समस्या सध्या ग्रामीण महाराष्ट्राला भेडसावते. प्रत्येक गावात लग्न रखडलेले 30 ते 40 वयोगटातील किमान 25-30 तरुण सध्या आहेत. त्यामुळे अनेक गावांमध्ये लग्नासाठी विकत मुली आणण्याचं प्रमाण वाढलंय. अशातच तब्बल 5 तरुणांसोबत वेगवेगळ्या ठिकाणी लग्न लावून देत आर्थिक फसवणूक प्रकरणी बनावट लग्न लावून आर्थिक फसवणूक करणारी टोळी आळंदी पोलिसांनी जेरबंद केली आहे. तरुणीसह 5 जणांविरुद्ध आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वेगवेगळ्या शहरातून लग्नाची गरज असलेल्या तरुणांना एजंट मार्फत हेरून आर्थिक फसवणूक केल्याचा हा प्रकार खेड तालुक्यातील आळंदी येथील पोपळे मंगल कार्यालय येथे घडलाय.
आमच्याकडे 4/7/2024 रोजी पोफळे मंगल कार्यालय आळंदी या ठिकाणी एक विवाह लावला जातोय आणि त्या वधूचं यापूर्वीसुद्धा लग्न झालेले आहे अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यावरून ज्यावेळेस आम्ही खात्री केली त्यावेळेस असं लक्षात आलं की वधू निशा दत्तात्रय लोखंडे, राहणार मुंबई, या मुलीने या अगोदर 4 लग्न केलेले आहे आणि ती 5वं लग्न या मुलाबरोबर करत आहे. त्यासाठी ज्योती रवींद्र पाटील, राहणार वाघोली पुणे ही एजंट होती आणि हे एजंट प्रत्येक यापूर्वी करण्यात आलेले 5 लग्न जे आहेत या प्रत्येक मुलांकडून विशिष्ट रक्कम, कुणाकडून 2.5 लाख, कुणाकडून 1.5 लाख अशी वेगवेगळी रक्कम घेऊन या मुलीला त्यांच्यासमोर उभं केलं जायचं, लग्न ठरलं जायचं आणि मग आळंदी शहरामध्ये त्यांना आणून आळंदी शहरातल्या वेगवेगळ्या मंगल कार्यालयामध्ये त्यांचा विवाह लावला जायचा. असं फेब्रुवारी 2024 ते आतापर्यंत असे 5 विवाह एकाच वधूबरोबर वेगवेगळ्या मुलांचे लावले गेले आणि त्यासाठी एक विशिष्ट रक्कम या एजंटनी घेतली आणि ती वधूला सुद्धा त्यामधला काही भाग जो होता दिला जायचा. यामध्ये भावेश रवींद्र पाटील हा जी एजंट आहे तिचा मुलगा आहे, याचा सुद्धा सहकार्य त्याला लाभायचं आणि त्याच्या अकाउंटला सुद्धा ऑनलाईन या मुलांकडून पैसे घेतले गेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये आम्ही आतापर्यंत भावेश रवींद्र पाटील, निशा दत्तात्रय लोखंडे आणि ज्योती रवींद्र पाटील या तीनही आरोपींना अटक केलेलं आहे. मान्य न्यायालयासमक्ष रिमांड कामी त्यांना हजर केला असता 15 तारखेपर्यंत आम्हाला त्यांचा PCR मिळालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. यामध्ये अजून काही आरोपी वाढण्याची शक्यता आहे. तसेच अजून काही वरसुद्धा जे अजून या मुलींनी फसवणूक झाली असू शकते असे काही मिळण्याची शक्यतासुद्धा यामध्ये दिसून येत आहे.
अशा प्रकारे सामान्य नागरिकांची, सामान्य नवविवाहित तरुणांची फसवणूक होऊ नये यासाठी काय आवाहन करावं?
यासाठी सर्व जे लग्नासाठी इच्छुक वर आहे यांनी लग्न करताना जी वधू आपल्या समक्ष आलेली आहे हिच्याविषयी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय अशा प्रकारचा कोणताही आर्थिक व्यवहार केला जाऊ नये, कारण यामध्ये ओळख नसते वधूशी. एजंट जो आहे तो मुलीला समोर फक्त उभा केलं जातं आणि लग्न ठरवून लगेच 2 दिवसामध्ये लग्न लावलं जातं. त्यामध्ये मुलगी ही कुठली आहे, तिचं काय बॅकग्राऊंड आहे याबाबत काही एक माहिती वर पक्षाला नसते. त्यामुळे फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त वाढलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक वराने याबाबत पूर्ण खात्री केल्याशिवाय कोणतेही आर्थिक व्यवहार करू नये आणि त्या याप्रमाणे लग्नाला सुद्धा संमती देऊ नये.
आपल्या आळंदी भागामध्ये अशा वेगवेगळ्या धर्म शाळांमध्ये लग्न लावण्याचे काम होत असतं. तर या प्रत्येक शाळेंना अशा काही सूचना दिल्या की या बनावट लग्नाबाबतीत तुम्ही काय करू नये, अशा काही सूचना दिल्या?
धर्मशाळेमध्ये जे आळंदी एक तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी बऱ्याचशा धर्मशाळा आहे आणि पूर्वीपारपासून या ठिकाणी लग्न लावले जातात. तर सर्व धर्मशाळांच्या आम्ही वेळोवेळी मीटिंग घेऊन त्यांना सूचना दिलेल्या आहेत की जे बालविवाह असतात किंवा लहान मुलं ज्यांचं वय 18 किंवा 21 पूर्ण नसतं अशा मुलांचे सुद्धा लग्न लावले जाऊ नये. तसेच ज्यामध्ये फसवणूक होईल वधू किंवा वर पक्षाची अशा लग्नांना सुद्धा लग्न लावले जाऊ नये. त्याबाबत जर काही आढळलं तर पोलिसांशी संपर्क साधावा, याबाबत वेळोवेळी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.